नमस्कार रसिक श्रोते हो, रानकवी श्रीयुत नामदेव जाधव हे पलूस तालुक्यातील सांडगेवाडी या गावचे रहिवासी आहेत आणि नुकताच त्यांचा रानभूल नावाचा एक काव्यसंग्रह येतोय. त्या काव्यसंग्रहातील एक मला आवडलेली कविता मी आपणासमोर ठेवतोय. कवितेचं शीर्षक आहे ऊस तोडकरी माय. भल्या पहाटच्या पारी आली कोयत्यास जाग, भल्या पहाटच्या पारी आली कोयत्यास जाग, तोड ऊसाची चालली अंगी संचारली रग. भल्या पहाटच्या पारी आली कोयत्यास जाग, तोड ऊसाची चालली अंगी संचारली रग. फड तोडितो गा बाप माय बांधतीय मोळी, फड तोडितो गा बाप माय बांधतीय मोळी, कष्ट उपसून सार तिची रिकामीच झोळी. सरपण डोई मोळी कडेवर तिचं मूल, सरपण डोई मोळी कडेवर तिचं मूल, भोग प्रारब्धाचा सारा तिची विझलेली चूल, भोग प्रारब्धाचा सारा तिची विझलेली चूल. जीर्ण झाल्या पातळात माय राखे सारी लाज, जीर्ण झाल्या पातळात माय राखे सारी लाज, नव्या कपड्यात कधी नाही मिरवल राज, नव्या कपड्यात कधी नाही मिरवल राज. डोई गठूळ घेऊन माय चाले अनवाणी, डोई गठूळ घेऊन माय चाले अनवाणी, तिची करपली काया मनी भेगाळली गाणी, तिची करपली काया मनी भेगाळली गाणी. अशी फडात राबते ऊस फड करी माय, अशी फडात राबते ऊस फड करी माय, चिखलात दारिद्र्याच्या तिचा रुतलेला पाय, चिखलात दारिद्र्याच्या तिचा रुतलेला पाय. धन्यवाद.